योनी मसाज हा शब्द ऐकला की अनेकांच्या मनात लगेच लैंगिकतेशी संबंधित विचार येतात. पण प्रत्यक्षात हा विषय शरीरदान, स्नायूंची विश्रांती, भावनिक मोकळेपणा आणि स्वतःच्या शरीराशी पुन्हा सुरक्षित नातं जोडण्याशी खोलवर संबंधित आहे. योनी हा शब्द भारतीय परंपरेत सर्जनशीलतेचा, स्त्री शक्तीचा आणि जीवन निर्मितीचा प्रतीक मानला जातो. तरीही आधुनिक समाजात या शब्दाभोवती लाज, गैरसमज आणि अर्धवट माहिती जमा झालेली दिसते. त्यामुळे या विषयाकडे आदर, संवेदनशीलता आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. योनी मसाज म्हणजे केवळ शारीरिक आनंदासाठी केलेली कृती नसून पेल्विक भागाभोवती साठलेला ताण ओळखून तो हळूहळू मोकळा करण्याची एक सौम्य, जाणीवपूर्वक प्रक्रिया आहे. आपल्या शरीरात ताण फक्त मान, खांदे किंवा पाठीतच साठत नाही, तर खालच्या पोटात, कंबर, नितंब आणि पेल्विक भागातही साचतो. अनेक स्त्रियांना आयुष्यातील ताणतणाव, भीती, प्रसूतीनंतरचे बदल, नात्यांमधील भावनिक ताण किंवा जुने अनुभव यांचा परिणाम या भागावर जाणवू शकतो. त्यामुळे त्या भागाशी पुन्हा सुरक्षित, संयमी आणि जाणीवपूर्वक संपर्क साधणं ही उपचारात्मक प्रक्रिया ठरू शकते. या प्रक्रियेत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संमती आणि सुरक्षितता. कोणताही स्पर्श हा जबरदस्तीचा नसावा. स्वतःला किंवा जोडीदाराला कोणताही दबाव नसावा. स्त्री शरीर रचनेची मूलभूत माहिती असणंही उपयुक्त ठरतं. बाह्य जननेंद्रियांना वैद्यकीय भाषेत वुल्वा म्हटलं जातं. हा भाग त्वचा, स्नायू, संवेदनशील मज्जातंतू आणि रक्तप्रवाहाने समृद्ध असतो. त्यामुळे तो अत्यंत संवेदनशील असतो आणि कोणताही स्पर्श सौम्य, जाणीवपूर्वक आणि आदराने असणं आवश्यक आहे. मात्र सुरुवातीच्या टप्प्यात थेट त्या भागावर लक्ष केंद्रित न करता आजूबाजूच्या भागातील ताण कमी करणं अधिक महत्त्वाचं असतं. मांडी, कंबर, नितंब आणि खालचा पोटाचा भाग हे सर्व पेल्विक क्षेत्राशी जोडलेले असतात. या भागात सौम्य स्पर्श किंवा हलक्या हालचाली केल्याने शरीराला सुरक्षिततेचा संदेश मिळतो. उदाहरणार्थ, मांडीवर हात ठेवून फक्त हाताचं उबदार वजन जाणवू देणं, कोणताही जोर न लावता हळूवार हालचाल करणं आणि श्वासाशी ती हालचाल जोडणं या साध्या गोष्टीही शरीराला रिलॅक्स होण्यासाठी मदत करतात. कंबर आणि नितंब भागात बराच ताण साठतो. विशेषतः ज्या स्त्रिया दीर्घकाळ बसून काम करतात, सतत तणावाखाली असतात किंवा शारीरिक हालचाल कमी असते त्यांच्यात.
या भागावर हलक्या गोलाकार हालचाली करणं, एखाद्या घट्ट वाटणाऱ्या जागी थोडा वेळ स्थिर राहणं आणि जबरदस्ती न करता फक्त श्वासाद्वारे मोकळेपणा येऊ देणं, यामुळे स्नायू हळूहळू सैल होऊ लागतात. खालच्या पोटाच्या भागाला भावनिक केंद्र मानलं जातं. नाभीच्या खालील भागावर हात ठेवून
काही वेळ शांत बसणंही खोल परिणाम करू शकतं. अनेकदा लोकांना या भागाशी संपर्क साधताना अनामिक भावना जाणवतात. काहींना शांतता, काहींना जडपणा, तर काहींना हलकी संवेदनशीलता जाणवते. हे शरीर आणि मन पुन्हा जोडले जात असल्याचं संकेत असू शकतात. या सगळ्या प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घाई न करणं. योनी मसाज ही पटकन पूर्ण करायची गोष्ट नाही. हा शरीर ऐकण्याचा प्रवास आहे. शरीर कधी तयार आहे, कधी नाही, कुठे ताण आहे, कुठे मोकळेपणा आहे, हे जाणून घेण्याची ही संधी असते. शरीरावर नियंत्रण मिळवण्यापेक्षा शरीराशी मैत्री करण्याचा हा मार्ग आहे. त्यामुळे प्रत्येक स्पर्श जाणीवपूर्वक, श्वासाशी जोडलेला आणि कोणत्याही अपेक्षेशिवाय असावा. काहीतरी घडायलाच हवं ही मानसिकता सोडून जे घडेल ते स्वीकारायचं हा दृष्टिकोन अधिक उपयुक्त ठरतो. या टप्प्याचे अनेक फायदे दिसून येऊ शकतात. पेल्विक भागातील रक्तप्रवाह सुधारतो, स्नायूंमध्ये सैलपणा येतो, ताण कमी होतो आणि काही स्त्रियांमध्ये मासिक पाळीशी संबंधित अस्वस्थता कमी जाणवू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या शरीराशी असलेली दुरावलेली जाणीव पुन्हा जागी होते. अनेक स्त्रिया आयुष्यभर पेल्विक भागाकडे फक्त वेदना, लाज किंवा दुर्लक्ष या नजरेने पाहतात. ही प्रक्रिया त्या भागाशी पुन्हा सुरक्षित, आदरपूर्ण आणि जिव्हाळ्याचं नातं तयार करण्यात मदत करू शकते. तरी काही परिस्थितीत ही प्रक्रिया स्वतःहून करण्याऐवजी तज्ज्ञांचा सल्ला घेणं योग्य असतं.
अलीकडील शस्त्रक्रिया, संसर्ग, तीव्र वेदना, गर्भधारणा किंवा गंभीर भावनिक ट्रॉमा असल्यास प्रशिक्षित थेरपिस्ट किंवा वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, कारण पेल्विक भागावर काम करताना शारीरिक आणि भावनिक दोन्ही स्तरांवर परिणाम होऊ शकतो. एकूणच योनी मसाजचा पहिला टप्पा म्हणजे योनीपासून दूर राहून शरीराला तयार करणं. श्वास, सुरक्षितता, संमती आणि सौम्य स्पर्श या चार गोष्टींच्या आधारावर ही प्रक्रिया उभी आहे. हा स्वतःकडे परत येण्याचा प्रवास आहे, जिथे शरीरावर जबरदस्ती नाही, अपेक्षांचा भार नाही आणि लाजेऐवजी स्वीकार आहे. शरीर आपल्याशी सतत संवाद साधत असतं, फक्त आपण थांबून ते ऐकायचं असतं. संयम, जाणीव आणि आदर या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर हा अनुभव शरीर आणि मन दोन्हीसाठी खोलवर उपचारात्मक ठरू शकतो. तुमचं शरीर तुमचं आहे, त्याच्याशी सौम्यपणे, आदराने आणि प्रेमाने वागणं हीच या प्रवासाची खरी आणि सुंदर सुरुवात आहे.
योनी मसाजमध्ये आपण शरीराशी आणखी खोल पातळीवर जोडण्याची प्रक्रिया समजून घेतो. पहिल्या टप्प्यात आपण बाहेरील भाग रिलॅक्स करून शरीराला सुरक्षिततेचा संदेश दिला होता. आता लक्ष पेल्विक भागातील स्नायूंवर, विशेषतः पेल्विक फ्लोअरवर केंद्रित करायचं आहे. ही प्रक्रिया पूर्णपणे सौम्य, जाणीवपूर्वक आणि संमतीवर आधारित आहे. इथे घाई, जबरदस्ती किंवा काही सिद्ध करण्याची गरज नाही. हा शरीराला ऐकण्याचा आणि त्याच्या गतीने पुढे जाण्याचा प्रवास आहे.
पेल्विक फ्लोअर म्हणजे श्रोणीच्या तळाशी असलेला स्नायूंचा समूह, जो मूत्राशय, गर्भाशय आणि आतड्यांना आधार देतो. पण त्यांची भूमिका केवळ शारीरिक नाही. तणाव, भीती, असुरक्षितता, लाज किंवा जुने भावनिक अनुभव यांचा परिणाम या स्नायूंवर साठू शकतो. अनेक स्त्रिया नकळत हा भाग सतत घट्ट धरून ठेवतात, जसं ताणात खांदे ताठ राहतात. त्यामुळे या टप्प्याचा उद्देश स्नायूंना कंट्रोल करणं नसून त्यांना सुरक्षिततेत सैल होऊ देणं हा आहे. सुरुवात पुन्हा श्वासापासून करा. आरामदायी स्थितीत झोपा किंवा टेकून बसा. एक हात छातीवर आणि दुसरा नाभीखाली ठेवा. हळू खोल श्वास घ्या. पोट वर येऊ द्या. श्वास सोडताना पोट खाली जाऊ द्या आणि मनात हलकंसं म्हणा, मी सैल होते आहे, मी सोडते आहे. काही वेळानंतर लक्ष नाभीखाली भागाकडे आणा आणि कल्पना करा की श्वास तिथपर्यंत पोहोचतो आहे. काहींना श्वास सोडताना पेल्विक भागात हलका मोकळेपणा जाणवेल, काहींना काहीच जाणवणार नाही. दोन्ही सामान्य आहेत. यानंतर खालच्या पोटावर किंवा जांघांच्या वरच्या भागावर हात ठेवा. हात उबदार ठेवा आणि फक्त सौम्य स्पर्श जाणवू द्या. दाब देऊ नका. हलका स्थिर स्पर्श मज्जासंस्थेला शांत करतो. श्वासासोबत शरीरात काय जाणवतंय ते निरीक्षण करा. ताण, ऊब, जडपणा किंवा रिकामेपणा. इथे योग्य चुकीचं काही नाही. उद्देश अनुभव निर्माण करणं नाही, तर शरीराशी संवाद सुरू करणं आहे. आता पेल्विक स्नायूंना सैल करण्याची जाणीव जोडा.
लघवी रोखताना जे स्नायू वापरले जातात ते आता हळूहळू मोकळे होत आहेत अशी कल्पना करा. जोर लावू नका. फक्त श्वास सोडताना मनात सोड असा संकेत द्या. सुरुवातीला काहीही स्पष्ट जाणवणार नाही, कारण बहुतेकांना हे स्नायू सैल कसे करायचे हे शिकवलं गेलेलं नसतं. पण नियमित सरावाने शरीर प्रतिसाद द्यायला लागतं. कधीकधी या प्रक्रियेदरम्यान भावना वर येऊ शकतात, रडू, बेचैनी किंवा खोल शांतता. पेल्विक भाग भावनिक साठ्याशी जोडलेला असू शकतो. अशावेळी श्वासावर लक्ष ठेवा, हात पोटावर ठेवा आणि स्वतःला सांगा, मी सुरक्षित आहे.
भावना तीव्र वाटल्यास थांबणं आणि विश्रांती घेणं योग्य आहे. गरज असल्यास तज्ज्ञांचा सल्लाही उपयुक्त ठरू शकतो. हळूहळू शरीर सैल झाल्यावर उबदारपणा, हलकं स्पंदन किंवा फक्त खोल शांतता जाणवू शकते. प्रत्येक शरीर वेगळं असल्याने अनुभवही वेगळे असतात. तुलना करण्याची गरज नाही. ही परफॉर्मन्स नसून स्वतःशी जुळण्याची प्रक्रिया आहे. वेळ, संयम आणि सौम्यपणा हेच इथले मुख्य आधार आहेत. या टप्प्यामुळे पेल्विक भागातील रक्तप्रवाह सुधारू शकतो, स्नायूंचा ताण कमी होऊ शकतो आणि शरीराशी असलेली दुरावलेली जाणीव पुन्हा जागी होऊ शकते. तरी अलीकडील शस्त्रक्रिया, संसर्ग, तीव्र वेदना, गर्भधारणा किंवा गंभीर भावनिक ट्रॉमा असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. आपण पेल्विक फ्लोअरला जबरदस्तीने नियंत्रित करत नाही, तर सुरक्षिततेत सैल होऊ देतो.
श्वास, सौम्य स्पर्श, जाणीव आणि संयम यांच्या मदतीने शरीराला ताण सोडणं सुरक्षित आहे हा संदेश दिला जातो. तुमचं शरीर तुमचं आहे. त्याच्याशी आदराने, सौम्यपणे आणि प्रेमाने वागणं हीच खरी सुरुवात आहे. हा विषय उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.